तुम्हा सर्वांना माहित आहे की राज्याचा कृषी मंत्री, मला माहित नाही दादा, तुम्ही ज्या ज्या पदावरती मला तिथं दिलं, मला जे एखादं पद दिलं किंवा एखादा विभाग दिला, त्या त्या पदाचा उपयोग निश्चित प्रकारे खूप काहीतरी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी किंवा कुठेतरी ऐतिहासिक नोंदीसाठी होतो. आणि त्याचं उत्तम उदाहरण या काल रात्रीचं उत्तम उदाहरण या राज्याचे मुख्यमंत्री तर होतेच, एकनाथजी शिंदे साहेब होतेच, पण या शेतकऱ्यांचं या अडचणीच्या काळामध्ये, या शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. यासाठी काल दादांनी खूप मोठी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री खूप मोठी घोषणा केली. ती घोषणा होती या शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा. ही निश्चित प्रकारे दादा तुम्ही सर्वांनी केली. ही दादा, ही माणसं, हे शेतकरी तुम्हा तिघांनाही निश्चित प्रकारे आयुष्यामध्ये कधी विसरणार नाहीत. कारण का संकटाचा काळ आहे, अडचणीचा काळ आहे. माझ्या शेतकरीचा कधी अति पाऊस होतोय, कधी दुष्काळ पडतोय, कधी गारपीट होते आणि शाश्वत जो पीक, जो शेतामध्ये तो एखादं पीक घेतोय, फळबाग घेतोय, त्याला कधी भाव कधी वर होतोय, कधी खाली होतोय, त्याला शाश्वत असं उत्पन्न मिळत नाही. आणि अडचणीच्या काळामध्ये खूप मोठं काम हे निश्चित प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. दादा, तुम्ही कर्जमाफी केली, पण कर्जमाफी करताना तुम्ही तिघांनी तर केलीच, पण राज्याचा कृषी मंत्री म्हणून Dattatrey Bharane असताना केली. ही निश्चित प्रकारे नोंद ही माझी सुद्धा त्याप्रमाणे राहणार आहे.